गुन्हे शाखा युनिट दोनने घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणून एक्केचाळीस हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत आरोपी ताब्यात घेतले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी नाशिक शहरातील झालेल्या घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना केल्या. या आदेशाचं पालन करत नऊ ऑगस्ट रोजी पोलीस हवालदार मनोहर शिंदे, विशाल कुवर, समाधान वाजे, महेश खांडबहाले, तेजस मते यांचे पथक फिरत असताना पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, तेजस मते यांना मिळालेल्या माहितीनुसार राहुल भगवान खाडे, गुलाबवाडी मालधक्का रोड, देवळालीगाव, नाशिक हा pathardi फाटा चौकात संशयितरित्या वावरताना आढळून आला. गुन्हे शाखा युनिट दोन कार्यालयात आणून त्याच्याकडून वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली विचारपूस केली असता संशयित भगवान खाडे याने सातपूर पोलीस स्टेशन हद्दीत भावलेमाळा पिंपळगाव येथे चोरी केली असल्याची कबुली दिली. त्याच्याकडून सोन्याचे कानातील वेल, तीन अंगठ्या, चांदीची लक्ष्मीची देवीची मूर्ती असा एकूण एक्केचाळीस हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोनकडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे, महेश खांडबहाले, तेजस मते, विशाल कुवर, समाधान वाजे, स्वप्नील जुंद्रे, गुलाब सोनार, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, अतुल पाटील यांनी पार पाडली. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.